नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक लाडक्या बहिणीची योजनेबाबत एक महत्त्वाची आट आलेली आहे. ती म्हणजेच की आटही आणि आपले एका लिस्ट आलेली आहे, त्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणीचे नाव आहेत का नाही ते चेक करावे लागणार आहेत. त्याकरिता आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि ती लिस्टही आपण सांगणार आहोत कोणची आहे आणि कोणची नाही. तर आणि तशाच नुकताच आपल्या देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपले अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही असेच योजना काढत राहू आणि सुरू ठेवण्याचा प्रयत्न करत राहू असंही त्यांनी सांगितलं आणि तसेच 2100 रुपयेही आम्ही देणार आहोत असंही त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून सांगितलेलं आहे. आणि आमचे विचार लाडक्या बहिणींसाठी असे मोकळ्या मनाचे आहे असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केले आणि आपले अर्थस्रोत आणि अशाच प्रकारचे आश्वासन देत त्यांनी पूर्ण करू असेही त्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी योजना हा 1500 वरून 2100 रुपये केलेला आहे आणि त्या 2100 रुपयामध्ये कोणत्या आपल्या लाडक्या बहीण बसणार आहेत तेही त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींसाठी 3 ते 4 अटी ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजेच की कोणत्या की 2.5 लाखाच्या वर ज्याचं उत्पन्न असेल त्या लाडक्या बहिणी या योजनेतून बाद होणार आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींच्या घरातील कोणीही नोकरीला लागलेला असेल त्यांनाही या गोष्टीतून बाद राहावं लागेल आणि ज्या महिलांच्या घरी किंवा लाडक्या बहिणींच्या घरी 4 चाकी वाहन, ट्रॅक्टर झालं, फोर व्हीलर झाली, असे वाहनं असतील तर त्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही असेही त्यांनी त्यांच्या धोरणीतून सांगितलेलं आहे. आणि असेच डिसेंबर महिन्यामधील पैसे प्रतीक्षा करूनही आपल्या लाडक्या बहिणींनी असंही सांगितलं आणि असून वाढीव निधीसह दरमहा 2100 रुपये मिळतील असेही त्यांनी लाभार्थ्यांनी अपेक्षा ठेवलेली आहे आणि लाडक्या बहिणी तिच्यावर ठामपणे राहिलेल्या आहेत. तर त्या म्हणजेच की एक मात्र की मात्र लोकांना 15 लाख रुपये देण्याचे आश्वासनही त्यांनी केलेलं आहे आणि ते म्हणजेच की ज्यांनाही व्यवसाय करायचे आहे तेही 15 लाख रुपयाचे उत्पन्न म्हणजेच की सरकारकडून बिनव्याजी कर्जाचे पैसे मिळणार आहेत. तर आपल्या लाडक्या बहिणींसाठी ते चांगल्या प्रकारे ठरू शकतात हेही आपल्या लाडक्या बहिणींनी समजून घ्यावं आणि अशाच नवनवीन आपण निधीबद्दल आणि योजनेबद्दल सांगत राहतो. त्याकरिता आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि लाईक, कमेंट, शेअर हे नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद माझ्या लाडक्या.